गेल्या वर्षीच्या तुलनेत मावळत्या वर्षात Kolhapur जिल्ह्यात गुन्हेगारीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. खून, मारामारी, लैंगिक अत्याचार, घरफोड्या, जबरी चोऱ्या, दरोडे, चेन स्नॅचिंग, प्राणघातक हल्ले असे अनेक गुन्हे 2024मध्ये घडले. पोलिसांनी यावर्षी गुन्हेगारी टोळ्यांवर मोकाची कारवाई केली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 14 खून वाढले. तर मावळत्या वर्षात अनेक ट्रेडिंग कंपन्यांनी कोट्यावधी रुपयांची फसवणूक केली आहे. त्याचवेळी काही कर्मचारी लाच घेताना सापडल्यामुळं पोलीस दलाची नाचक्की देखील झाली. मावळत्या वर्षात विशाळगड दंगलीची कटू घटना घडली, पण दंगलीनंतर काही तासातच पोलिसांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं. शिवाय लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणूक काळात पंतप्रधानांसह अनेक दिग्गज नेते प्रचारासाठी Kolhapur आत आले, मात्र पोलीस दलानं चोख बंदोबस्त ठेवला. मावळत्या वर्षातील Kolhapur पोलीस दलाच्या कामगिरीचा हा लेखाजोखा.
सदरक्षणाय खलनिग्रहणाय म्हणजेच सज्जनांचं रक्षण आणि दुर्जनांचा नाश करणं हे पोलीस दलाचं ब्रीदवाक्य आहे. 2024 या मावळत्या वर्षात Kolhapur जिल्ह्यात विविध प्रकारचे 13,706 गुन्हे पोलिसांकडे नोंद झालेत. सरत्या वर्षात जिल्ह्यात खुनाच्या 62 घटना घडल्या, तर खुनाचा प्रयत्न केल्याचे 68 गुन्हे दाखल आहेत. मारामारीचे 274 आणि दरोड्याच्या 8 घटना घडल्या असून त्यांचा छडा लागलाय. मावळत्या वर्षात चोरीच्या गुन्ह्यांमध्ये घट झाली आहे. गेल्या वर्षी 1854 चोरीचे गुन्हे नोंद होते, तर यंदा 1357 चोरीचे गुन्हे नोंद आहेत. घरफोडीचे 339 गुन्हे घडले, तर जबरी चोरीच्या 63 घटना घडल्या. यावर्षी सरकारी नोकरांवर हल्ल्याच्या 47 घटना घडल्या, पण जिल्ह्यात लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यात वाढ झाली असून 179 बलात्काराचे तर 313 विनयभंगाचे गुन्हे नोंदवण्यात आले. मावळत्या वर्षात मटका जुगारवर पोलिसांनी कारवाईचा धडाकाच लावल्यानं एकूण 1472 गुन्हे नोंदवण्यात आले. त्यातून 1,51,47,474 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर नोकरी लावण्याचं, कर्ज मिळवून देण्याचं आणि जादा परतावा देण्याचं आमिष दाखवून फसवणूक होण्याच्या अनेक घटना Kolhapur जिल्ह्यात घडल्या. त्यातून नागरिकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाली आहे. आर्थिक फसवणूक गुन्ह्यांमध्ये Kolhapur पोलीस दलाची कामगिरी मात्र संशयाच्या भोवऱ्यात आहे. Kolhapur पोलिसांच्या सायबर सेलनं मावळत्या वर्षात चोरीला गेलेले आणि गहाळ झालेले 130 मोबाईल शोधून ते मूळ मालकांना परत दिले. तर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे 36 गुन्हे नोंद झाले. त्यापैकी 35 गुन्ह्यातील अल्पवयीन मुलांचा शोध लागला. शिवाय कुंटणखाना चालवणाऱ्या 22 आरोपींना अटक करून 13 पीडित महिलांची सुटका करण्यात आली.
मावळत्या वर्षात सर्वात गंभीर बाब म्हणजे Kolhapur आत गांजा आणि गुटखा तस्करीचं प्रमाण वाढलंय. शिवाय अफू, चरस आणि अंमली पदार्थ विक्रीचे गुन्हे सुद्धा वाढलेत. मावळत्या वर्षात विशाळगडवरील अतिक्रमण हटवण्याच्या आंदोलनातून झालेली दंगल म्हणजे Kolhapur च्या पुरोगामी परंपरेला बाधा आणणारी ठरली. तर मोबाईलवर आक्षेपार्ह स्टेटस ठेवल्यानं अनेक गावांमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. एकूणच वर्ष संपलं तरी समाजकंटकांची मानसिकता काही बदललेली नाही.